दिनांक १५/०८/२०२४ रोजी वरद विनायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व रेषा शिक्षण संस्था येथे भारताचा ७८वा स्वतंत्रता दिवस सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. रेषा उपक्रम वर्गातील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. छोट्या गटातील मुलांनी 'नन्हा मुन्ना राही हूँ' या गाण्यावर नृत्य सादर केले. सर्व उपस्थितांनी टाळ्या वाजवून या छोट्या जवानांचे प्रोत्साहन वाढवले.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। रास्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले ना लूंगा कहीं दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। दाहिने बाएं दाहिने बाएं हम, नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। नया है जमाना मेरी नई है डगर, देश को बनाऊंगा मशीनों का नगर, भारत किसी से रहेगा नहीं कम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। दाहिने बाएं दाहिने बाएं नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। बड़ा होके देश का सहारा बनूंगा, दुनिया की आंखों का तारा बनूंगा, रखूंगा ऊंचा तिरंगा परचम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद।
उपक्रम वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी मिळून तीन रंग झेंड्याचे हे देशभक्तीपर गीत सादर केले.
माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा, मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे.
मोठ्या गटातील मुलांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा. आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
हमने कहा है जो तुम भी कहो. जलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं. जो वादा करते हैं, करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं।
वक्त है, उम्र है, जोश है और जान है, ना झुके ना मिटे देश तो अपनी शान है। वक्त है, उम्र है, जोश है और जान है, ना झुके ना मिटे देश तो अपनी शान है।
हमने कहा है जो तुम भी कहो। ए, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी।
अशा पद्धतीने रेषा शिक्षण संस्थेच्या उपक्रम वर्गातील विद्यार्थ्यांनी या 78व्या स्वतंत्रता दिवस सोहळ्यात आपले सादरीकरण केले. विद्यार्थ्यांचे पालकही आवर्जून उपस्थित होते.